स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर इथं गट नंबर 468ची जागा आठवडी बाजार आणि यात्रेसाठी कायमस्वरूपी आरक्षित करावी या मागणीचं निवेदन आज समस्त शहापूर ग्रामस्थांच्या वतीनं महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांना देण्यात आलं. इचलकरंजी शहरात 1983मध्ये समाविष्ट झालेल्या शहापूर गावात अनेक वर्षांपासून आठवडी बाजार भरवला जातो. मात्र आज तागायत इचलकरंजी महानगरपालिकेकडून शहापूरकरांना कायमस्वरूपी आठवडी बाजारासाठी हक्काची जागा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. शहापूर गावाच्या मध्यवर्ती असलेल्या गट नंबर 468 मधील रिकामी जागा सध्या आठवडी बाजारासाठी वापरली जात असून या ठिकाणी ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाची यात्रा, विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम आणि खेळ स्पर्धांचंही आयोजन होत असतं. गेल्या अनेक वर्षांपासून या जागेवर आठवडी बाजार तसंच यात्रेनिमित्त पाळणे आणि दुकानं उभी राहतात. त्यामुळं ही जागा शहापूर ग्रामस्थांसाठी अत्यंत उपयुक्त ठरली आहे. सद्यस्थितीत शहापूरसह परिसरातल्या खेडेगावातील शेतकरी नागरिक मोठ्या संख्येनं आठवडी बाजारात सहभागी होतात. यामुळं गट नंबर 468 मधील संपूर्ण जागा नियमितपणे बाजार आणि यात्रेसाठी वापरली जाते. याच पार्श्वभूमीवर समस्त शहापूर ग्रामस्थांनी इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांना निवेदन दिलं असून गट नंबर 468 मधली रिकामी जागेची मोजणी करून, रिपीट, गट नंबर 468 मधल्या रिकाम्या जागेची मोजणी करून ती संपूर्ण जमीन आठवडी बाजार आणि यात्रेसाठी कायमस्वरूपी आरक्षित ठेवावी अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली. दरम्यान निवेदन देताना सर्वपक्षीय नेते तसंच शहापूरमधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ग्रामस्थांनी प्रशासनाकडून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त केली असून योग्य निर्णय न दिल्यास आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय.